प्रत्येक व्यक्तीच्या हातावरती स्वतंत्र तीर्थांचा वास असतो असं सांगितलेलं आहे. शास्त्रकारांनी असं दिलेलं आहे की अंगुष्ठ म्हणजे अंगठ्याच्या मुळाशी ब्रह्मतीर्थ विद्यमान असतं, जिथून आपण आचमनाचं पाणी पित असतो त्याला ब्रह्मतीर्थ म्हणतात. त्याचप्रमाणे अंगठा आणि तर्जनीच्या मधला जो प्रदेश असतो तिथल्या अग्राला, मध्यभागाला पितृतीर्थ असं म्हणलेलं आहे. कनिष्ठा, कनिष्ठिका म्हणजे करंगळीच्या मुळाशी प्रजापती तीर्थ, ज्याला ऋषी तीर्थ असं म्हणलेलं आहे. हाताच्या बरोबर मध्यभागी जिथे आपण आचमनाचं पाणी पिताना ठेवत असतो त्याला अग्नितीर्थ असं म्हणलंय. आणि बोटांच्या अग्रभागी देवतीर्थ असतं असं सांगितलंय. अशा प्रकारे तीर्थ जी आहेत ती आपल्या हातावर विद्यमान असतात. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं. श्राद्धाच्या वेळेला आपण एक चुकीच्या पद्धतीने पाणी सोडताना बघत असतो की बरेच गुरुजी सांगत असतात की अंगठ्यावरून पाणी सोडा पिंडावर, तर अंगठ्यावरती पितृतीर्थ नसतं कधी. अंगठा आणि तर्जनीच्या मध्यभागी पितृतीर्थ असतं. त्यामुळे श्राद्धामध्ये पिंडावर पाणी सोडताना बरोबर पितृतीर्थावरनं पाणी जातंय का याची खबरदारी घ्या. तर अशा पद्धतीने ही तीर्थ हातावरती विद्यमान असतात.